नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या अशा पठारावरती घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी 16व्या शतकामध्ये बांधण्यात आलेलं मंदिर, हे प्राचीन मंदिर आज आपल्याला बघायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने जात असतात, तेव्हा राजे या मंदिरामध्ये थांबतात, देवीचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. म्हणजे आपल्या दैवताचे पाऊल या मंदिरामध्ये लागलेले आहे. आणि हे मंदिर सह्याद्री पर्वताच्या म्हणजे सह्याद्री पठाराच्या एका कोण्यावरती म्हणजे कड्याच्या वरती आहे. आणि सर्वात वैशिष्ट्याची गोष्ट म्हणजे मंदिराच्या खाली एक प्राचीन गुहा आहे. मग विचार करा, या गुहेच्या वरती हे मंदिर कसं बांधलं गेलं, कारण तिथून पुढे डायरेक्ट खोल दरी आहे आणि त्या कड्याच्या कोण्यावरती हे मंदिर एवढे वर्ष टिकून कसं राहिलं हे देखील रहस्यमय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण या सह्याद्री पठारावरती उभे आहे. या सह्याद्री पठाराचं नाव आहे मसाई पठार आणि मंदिराच्या आतमध्ये जी देवी आहे त्या देवीचं नाव देखील मसाई देवी आहे. म्हणजे देवीच्या नावावरून या सह्याद्री पठाराचे नाव ठेवण्यात आलेलं आहे मसाई पठार. या पठाराच्या वरती आल्यानंतर आपल्याला एकदम सुंदर आणि अतिप्रिय निसर्ग बघायला मिळतो. हे सह्याद्री पठार पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेलं आहे. असं वाटतं जणू काय या सह्याद्री पठारावरती काळी फरशी बनवलेली आहे, म्हणजे काळी फरशी बसवलेली आहे. असे हे प्लेन सह्याद्री पठार आहे. आपण आता सर्वप्रथम मंदिराच्या खाली असलेली गुहा बघूया. म्हणजे मंदिर या सह्याद्री पठाराच्या कड्यावर कसं उभं आहे आणि एवढ्या वर्ष अजून कसं टिकून आहे हे सर्वप्रथम बघूया. त्यानंतर मंदिराच्या आतमध्ये जाऊन मंदिराचे बांधकाम बघूया आणि आतमध्ये जाऊन मसाई देवीचे दर्शन घेऊया. देवीच्या मंदिरामध्ये जाण्या अगोदर सर्वप्रथम मी तुम्हाला एक असा नजारा दाखवतो. या सह्याद्रीच्या मसाई पठारावरती असलेला असा नजारा आपल्याला कधीतरीच बघायला मिळतो. या ठिकाणी असलेल्या या देशी गायी म्हणजे गावठी गायी, ह्या गायी आपल्याला कदाचितच बघायला मिळतात. बघा, या सह्याद्रीच्या मसाई पठारावरती या गायी गवत खाण्यासाठी आलेल्या आहेत आणि यांना बघून मला खूप आनंद झालेला आहे. लहानपणी आपल्याला ह्या गायी बघायला मिळायच्या, पण नंतर ह्या गायी बघायला मिळणं कुठेही भेटत नव्हतं. पण आज खूप वर्षांनी मला या ठिकाणी खूप गायी बघायला मिळाल्या, ज्या सह्याद्रीच्या सुंदर मसाई पठारावरती गवत खाण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, आता मी सह्याद्री पठाराच्या एका कोण्यावरून पुढे निघालेलो आहे. म्हणजे या कड्यावर हे मंदिर आणि ही गुहा कशी बनवण्यात आली हे आपण बघायचं आहे. बघू शकता हे सह्याद्री पठार काळ्या दगडाने कसं बनलेलं आहे आणि सर्वत्र प्लेनच प्लेन परिसर आपल्याला बघायला मिळतो. आता आपण सर्वप्रथम मंदिर ज्या गुहेच्या वरती बांधण्यात आलेलं आहे ती गुहा कशी बनवण्यात आली आणि या दगडामध्ये कशी खोदली गेली हे बघूया. त्यानंतर मंदिराचा बाहेरचा परिसर बघून मग आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बघू शकता तुम्ही मंदिराच्या खाली असलेली ही गुहा आणि या गुहेमध्ये लाल तोंडाची माकडे पण आहेत. या गुहेमध्ये त्यांना घरासारखं वाटतं आणि या गुहेमधून एक झाड आहे बघा, म्हणजे हे झाड या कड्यावरती दगडांना पकडून कसं थांबलेलं आहे हे देखील तुम्ही बघू शकता. आणि इथून खाली खोल कडा आहे आणि हा कडा असाच पुढे पुढे जातो. आता आपण मंदिर परिसरामध्ये जाऊन मंदिर बघायचं आहे. बघा, हे आहे ते प्राचीन मंदिर. आपण हे मंदिर एका कड्यावरती कसे उभे आहे हे मी तुम्हाला दाखवलं आणि त्याच्या खाली एक गुहा आहे ही देखील तुम्हाला दाखवली. आता आपण बघूया मंदिराचे प्राचीन बांधकाम कसे आहे. हे मंदिर काळ्या दगडामध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि दोन्ही दगडांना एकत्रित जोडण्यासाठी प्राचीन काळामध्ये चुन्याचा वापर केलेला आहे. नंतर ह्या बांधकामाचं मेंटेनन्स केलेलं आहे. बघू शकता तुम्ही मोठमोठ्या दगडांचा वापर हे मंदिर बनवण्यासाठी केलेलं आहे. या ठिकाणी ही मोठमोठे दगड आहेत हे तुम्हाला दिसत असतील. आपण आता या मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे. सर्वप्रथम या मंदिराचे एक प्रदक्षिणा घालूया, त्यानंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करून देवीचे दर्शन घ्यायचं आहे आणि तुम्ही देखील दर्शन घ्या. आणि या सह्याद्रीच्या मसाई पठारावरती आल्यानंतर आपल्याला सुंदर निसर्ग बघायला मिळतो. गार हवा आणि या हवेचा जेव्हा आपल्या शरीराला टच होतो तेव्हा वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा निसर्ग कसा आहे. या ठिकाणी एक गाई पण आहे. या ठिकाणी या सह्याद्रीच्या मसाई पठारावर गवत खाण्यासाठी आलेली गाई या ठिकाणी थांबलेली आहे. आपण आता ही प्रदक्षिणा पूर्ण करूया आणि मग बघूया या मंदिराच्या समोर आपल्याला कोणकोणत्या प्राचीन मूर्त्या बघायला मिळतात. मंदिरामध्ये जाण्या अगोदर आपल्याला या ठिकाणी हा प्राचीन नंदी, ही कासवाची मूर्ती, या ठिकाणी असलेल्या पादुका हे सर्व 16व्या शतकातील बघायला मिळते.
आणि या ठिकाणी अगरबत्ती लावण्यासाठी हे दगडाचे बनवण्यात आलेलं आहे. आणि या मंदिर परिसरामध्ये एक पिंपळाचं झाड पण आहे. आता आपण या मंदिरामध्ये प्रवेश करूया. हे मंदिराचे पुजारी आहेत. नमस्कार मामा.
नमस्कार.
मंदिराविषयी यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. मंदिराविषयी थोडी माहिती सांगा आम्हाला. हे प्राचीन मंदिर 16व्या शतकामध्ये कसं बांधलं गेलं आणि या मसाई पठाराचं नाव आणि देवीचं नाव हे एकसारखं कशावरून आहे हे जरा सांगा.
मसाई पठाराचं नाव म्हणजे असं आहे, इसवी सन किती साली मंदिर स्थापन झाले अजून काही साल कोणाला माहिती नाही. ज्या वेळेला सिद्धी जोहारच्या वेड्यातून शिवाजी महाराज बाहेर पडले त्यावेळेला ह्या देवीचं दर्शन घेऊन विशाळगडला गेले.
ओके.
अति महत्त्वाचा विषय म्हणजे या मंदिराला पाया कुठेही नाही, मंदिराला खांब नाही. आत्ता 10 वर्षात मंदिराला दरवाजा नाही, पूर्वीपासून मंदिर ओपन होतं.
म्हणजे हे सर्व बांधकाम खालचं आहे ते प्राचीन आहे, वरती नंतर मेंटेनन्स केलं,
प्राचीन आहे ते सगळं संपूर्ण प्राचीन आहे, नवीन काही केलेलं नाही याच्यावर फक्त.
त्याच्या फक्त कॉन्क्रीट केलं आहे नंतर.
नंतर नंतर आपला मेंटेनन्स थोडासा म्हणजे केलं नाही, तर पूर्वीपासून याच्यावर काय हे सिमेंट वगैरे असं कुठलं काही याच्यात नाही.
ओके. आणि देवीच्या आत मूर्ती आहेत त्या, ते प्राचीन त्या वय.
ते दगडी आहेत, प्राचीनचे आहेत, प्राचीनमधले आहेत.
ओके
नंतर 2 बसवले आहेत पाठीमागे, स्वयंपाषाणिक आहे.
ओके
काय 3 गावचं देवस्थान जागृत आहे. कनेरी ग्रामपंचायतला नोंद आहे.
ओके
कनेरी तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर इथे ग्रामपंचायतला नोंद आहे. आणि 3 गावाला देवीचा मान आहे, कनेरी, बोरुड आणि इंजुळ.
ओके.
3 गावचे 3 पुजारी असते तिथं. देवीचं महत्त्व एवढं की देवी नवसाला पावते. बाहेरच्या लोकांना इतकी नवसाला पावते की म्हणजे भरपूर लोकांतून, केरळ, आंध्रा, कर्नाटकातून, महाराष्ट्रातून, पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद ह्यातपासून लोक इकडं येत आहेत.
येतं. ओके ओके, धन्यवाद. आपल्याला या मंदिराविषयी सर्व माहिती मिळाली मामांच्याकडून. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया आणि मंदिर आतमधून कसे आहे हे बघूया, देवीचे दर्शन घेऊया आणि देवीच्या प्राचीन मूर्त्या देखील बघूया. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. श्री मसाई देवी मंदिर. मसाई देवीच्या नावानं चांगभलं. ओम नमः शिवाय, सांब सदा शिव. आणि आतमधून हे मंदिर कसे आहे बघा. असे वाटत आहे जणू काय हे मंदिर बर्फामध्ये आहे, एवढं गार आतमधून आहे. आणि समोर देवीच्या मूर्त्या तुम्हाला दिसत असतील, तर दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. मित्रांनो दर्शन घ्या, मी दर्शन घेतलेलं आहे. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
आणि ही प्राचीन चौकट तुम्हाला दिसत असेल, ही काळ्या पाषाणामध्ये बनवण्यात आलेली आहे. आणि हे सर्व बांधकाम बघून तुम्ही विचार करू शकता हे मंदिर बिना पायाचे कसे बनवण्यात आले. मंदिराच्या कोण्यावरती हे मोठमोठे दगड देखील लावण्यात आलेले आहेत. बघा, असे चार दगड मंदिराच्या कोण्यावरती लावण्यात आलेले आहेत. आणि या मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर समोर आपल्याला एक प्राचीन डिकमळ देखील बघायला मिळते. त्याचा वरचा भाग तुटलेला आहे, तरी देखील आपण पुढे जाऊन ही डिकमळ बघूया. आणि या ठिकाणी अजून एक बांधकामाचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. हे सर्व नंतर बनवलेलं आहे, पण समोर ही चौकोनी घरासारखे दिसत आहे, हे प्राचीन आहे. बघा, ही प्राचीन डिकमळ बघा, ही काळ्या दगडापासून कशी बनवण्यात आलेली आहे. याचा वरचा भाग तुटल्यामुळे आपण ही अर्धी डिकमळ बघू शकतो. आणि ही कशी बनवण्यात आली असेल हे तुम्हाला समोर दिसत असेल. बघा, आणि हा मंदिर परिसर बघा, सह्याद्रीच्या मसाई पठाराच्या वरती असलेलं हे प्राचीन मंदिर. मी तुम्हाला म्हटलं या मंदिराचे बांधकाम 16व्या शतकामध्ये झालेलं आहे असा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. पण या मंदिराचे पुजारी आहेत त्यांनी सांगितलं की या मंदिराचं बांधकाम कधी झालं याचे खरे पुरावे आपल्याला मिळत नाहीत. तरी देखील आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरामध्ये येऊन देवीचे दर्शन घेऊन पुढे विशाळगडाच्या दिशेने गेले. त्यासाठी त्यांनी समोर तुम्हाला ही पायवाट दिसत असेल, म्हणजे गाडी वाट, म्हणजे उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी गाडी येते, पावसाळ्यामध्ये येत नाही. ही ट्रॅक असाच पुढे विशाळगडाच्या दिशेने जातो. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा सह्याद्रीच्या मसाई पठारावरती घेऊन आलो, ज्या ठिकाणी जे प्राचीन मंदिर आहे हे आपल्याला बघायला मिळालं. मंदिर परिसर बघितला आणि हे मंदिर बिना पायाचं एवढे वर्ष कसं टिकून आहे हे देखील आपल्याला बघायला मिळालं. मंदिराच्या मागे असलेला कडा आणि कड्यामध्ये असलेली गुहा, ज्या गुहेच्या वरती हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे, हे सर्व आपण बघितलं. इथला सुंदर निसर्ग बघितला आणि इथे असलेले मसाई पठार जे पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेलं आहे आणि प्लेन आहे, हे सर्व आपण बघितलं. मंदिराच्या आतमध्ये गेलो, मंदिर आतमधून कसं बांधण्यात आलेलं आहे हे देखील बघितलं, देवीचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणलं. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये मसाई पठाराच्या वरती यावं लागेल आणि या ठिकाणी येऊन तुम्ही हे मंदिर बघू शकता. आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.